नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 9 सप्टेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. भारताच्या नौदलाच्या महेंद्रगिरी या युद्धनौकेचे जलावतरण कोणाच्या हस्ते झाले? जगदीप धनखड. महेंद्रगिरी युद्धनौका ही भारतीय नौदलाच्या कोणत्या प्रोजेक्ट अंतर्गत सातवी युद्धनौका आहे? 17A. भारतीय लष्कराच्या त्रिशूळ विभागाची माहिती देणारे त्रिशूळ युद्ध संग्रहालय कोठे होणार आहे? लेह. कोणत्या राज्याच्या सरकारच्या पुढाकाराने लेह येथे भारतीय लष्कराचे त्रिशूळ युद्ध संग्रहालय उभारण्यात येत आहे? महाराष्ट्र. भारतीय लष्कराच्या त्रिशूळ युद्ध संग्रहालयाचे भूमिपूजन लेहमध्ये कोणाच्या हस्ते करण्यात येणार आहे? Devendra Fadnavis. North East India a political history या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सम्राट चौधरी. भारताचा विकास दर 2023मध्ये किती टक्के राहण्याचा अंदाज मूडीज इन्व्हेस्टर्स सर्व्हिसने वर्तविला आहे? 6.7%. संसदेचे विशेष अधिवेशन कोणत्या कालावधीत होणार आहे? 18 ते 22 सप्टेंबर. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी इस्रोकडून पाठविण्यात येणाऱ्या आदित्य L1 यानाचा एकूण प्रवास किती दिवसाचा असणार आहे? 125 दिवसाचा. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी इस्रोकडून पाठविण्यात येणाऱ्या आदित्य L1 यानाचे कोणत्या स्थानकावरून अवकाशात प्रक्षेपण होणार आहे? श्रीहरिकोटा. सूर्याचा अभ्यास करण्यासाठी इस्रोकडून पाठवलेले आदित्य L1 हे यान कोणत्या अग्निबाणाच्या मदतीने प्रक्षेपित करण्यात आले आहे? PSLV C57. सूर्याचा अभ्यास करणाऱ्या इस्रोच्या आदित्य L1 या मोहिमेचा कालावधी किती वर्षे आहे? 5 वर्ष. भारताच्या सूर्य मोहिमेचा एकूण खर्च किती असणार आहे? 378 कोटी. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.